आज पुन्हा मी शेतामध्ये होते. सकाळपासून माझं डोकं खूप दुखत होतं. कोणाला सांगू आणि कोणाला नको तेच मला समजत नव्हतं. कारण की आज माझं आणि शेजाऱ्यांचं भांडण पण झालं होतं. नेहमीच आमचं शेतावरून भांडण नसायचं. मी घरात एकटी बाई, त्यामुळे आज तर शेजाऱ्यांनी माझ्यावर हात पण उचलला. त्यावेळेस आमच्या गावातले पुढारी विकासराव, मी त्यांना फोन केला आणि ते आमचं आणि शेजाऱ्यांचं भांडण मिटवण्यासाठी आले होते. ते खूप चांगले होते. त्यांनी मला नंतर खूप मदत केली. आमची चांगली ओळख पण झाली. पण एक दिवशी ते घरी आले आणि त्या दिवशी रात्री माझ्या घरात येऊन त्यांनी माझ्यासोबत नक्की काय काय केलं आणि आमच्यामध्ये पुढे नक्की रोज ते होऊ लागलं, त्यांच्या एका मदतीच्या बदल्यात मी त्यांच्यासाठी काय काय केलं, ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार प्रिय मित्रांनो, माझं नाव श्यामलता. सगळे मला श्यामलच म्हणायचे. ही गोष्ट त्यावेळेची आहे. मित्रांनो, माझा नवरा खूप प्यायचा आणि खूप आजारी पण होता. त्याच्यामुळे गेल्या चार वर्षापूर्वीच तो वारला होता. मला दोन मुलं होती. दोघं पण शिक्षणासाठी बाहेरगावी असायची. शाळेला सुट्टी वगैरे असेल तेव्हा घरी यायची. मी आता साधारणतः सदोतीस अडोतीमधले, दिसायला अगदी साधी भोळी, रंग तसा सावळा होता माझा, पण अंगाकाठीने धनधाकट धिप्पड होती मी. मी कधी कोणाच्या अध्यात न मध्यात असायची. आमच्या वाट्याला आलेली जमीन मी करत असायचो. नवरा वारल्यानंतर मात्र घराची सगळी जबाबदारी माझ्याकडेच आली. मी सगळं पाहायचे. त्या दिवशी मला चांगलंच आठवतं की माझं आ सकाळ सकाळच मी शेतामध्ये गेले होते. तेव्हा मी पाहिलं की शेतामधील बांधावरचं गवत कोणीतरी कापलं होतं. मी जास्त लक्ष दिलं नाही, पण मी पाहिलं की आमच्या शेतात मी पेरलेल्या बाजरीला अगदी दोनच दिवस झाले होते. तेव्हाच कडच्या बाजरी कोणीतरी पक्ष्यांनी खाऊन घेतली असं मला सुरुवातीला वाटलं. आमच्या शेजारी एक घर होतं. तिथे माझा चुलत दीर राहायचा, त्याच्या बायको वगैरे, त्याचं कुटुंब. पण नेहमी त्यांच्या कोंबड्या वगैरे शेतात पेरलं की त्या बांधाच्या कडच्या आसपासचं सगळं धान्य खाऊन घ्यायचं. त्यामुळे मला खूप राग आला. म्हणून मी त्या दिवशी थोडीशी ओरडले आणि मी बडबड करू लागले.
मी त्यांना चांगल्यागत सांगत होते की अहो, जरा धान्य उगवून येऊस तोपर्यंत तरी तुमच्या कोंबड्या वगैरे डाला ना. बघा सगळं धान्य कसं खाऊन घेतलंय ते. आता आम्ही काय खायचं? एवढ्या महागाईत पेरणी केली. हे माझा आवाज ऐकला आणि त्यावेळेस माझा दीर आणि माझी जाऊबाई आली. जाऊबाईला आधीच आमचं बघवत नसायचं, नेहमीच ती वाद घ्यायची. दीर माझा म्हटला की वहिनी तसं नाही, अहो आम्हाला जर माहीत असतं, सांगितलं असतं, आम्ही ऐकलं असतं की. पण माझी जाऊबाई ऐकायला तयारच नव्हती. ती मला खूपच वाईट साईट शब्द बोलू लागली आणि मला भांडू लागली. तिचे शब्द खूपच अगदी माझ्या मनाला लागण्यासारखे होते. मी तिला व्यवस्थित सांगत होते, मात्र त्यांचं बोलणं जास्तच होतं. मी पण थोडेफार जरा जास्तीचे शब्द घेतले. त्यावेळेस तिला पण राग आला. सासू सुनांनी मिळून माझ्यावर अगदीच वाईट साईट बोलले. आमचं भांडण झालं त्यावेळेस मग काय, ह्या गोष्टी आता रोजच होऊ लागल्या. दोन तीन दिवस सतत चालू होते ते. त्यांना सांगून पण ते ऐकत नव्हते. मग आमच्या गावातले विकासराव होते. ते गावातले एक पुढारी. कुठे काही झालं की ते नेहमीच भांडण मिटवण्यासाठी येत असायचे. त्या दिवशी पण ते आले होते. मी त्यांना म्हटलं की बघा ना, आमचं आणि ह्यांचं भांडण आहे, त्यांना व्यवस्थित सांगा. ते आमच्या दोघांची मध्यस्थी करायला आले होते, पण त्यांचं कोणी ऐकून घेत नव्हतं. त्यांनी माझ्याकडून खूप प्रेमाने बोलले. मला गहिवरूनच आलं, कारण की मी अगदी एकटी बाई, त्याच्यात मी विधवा, मला कोणाची साथ नाही. न सासू सासरे होते, न सख्खे दीर, न जाऊ. पण गावातले लोक पण फक्त स्वतःच्या फायद्यापुरते बघायचे. मी विचार केला की माझ्याकडे थोडेफार पैसे होते. त्यावेळेस मी म्हटलं की वाटलंच तर त्यांच्यावर केसच करू. पण त्यावेळेस त्यांनी मला समजवलं की नको, त्याला पण खूपच पुढं कारण आहे आणि तुम्ही एकट्या बाई काय काय बघणार आहात. त्यावेळेस त्यांनी आम्हाला आणि आमची ज्यांच्याबरोबर भांडण होती त्यांना समजावून सांगितलं आणि त्यांनी पण ऐकलं. मला पण त्यांचा स्वभाव खूपच पटला. खूपच साध्यापणाने आणि शांत डोक्याने त्यांनी सगळं मिटावून घेतलं. मला पण आता त्यांच्याविषयी एक वेगळाच आदर निर्माण झाला होता. मी मात्र तेवढ्यावरच त्यांना मी काहीच पैसे पण दिले नव्हते, तरी पण त्यांची एवढी ते मदत मिळाली, त्यामुळे मी भारावून गेले होते. मी असा विचार केला होता की एक दिवशी त्यांना जेवणासाठी घरी बोलवावं आणि पण तसा योगच येत नव्हता. माझ्याकडे त्यांचा नंबर होता, पण स्वतःहून फोन करण्याची माझी कधीच त्यांना हिंमत होत नव्हती. दिसायला तसे ते धनधाकट, पैशांची काही कमी नव्हती. अगदी गावामधील चांगल्या चांगल्या पुढाऱ्यांमध्ये त्यांचं नाव असायचं.
पण आमच्या भावकीच्या मध्ये अगदीच ते खंबीरपणे मला त्यांनी साथ दिली. एक दिवशी माझं खूप मन झालं आणि मी निवांत एकटीच होते. मी विचार केला की नाही, रोज जाणं येणं होतं, रोज आम्ही एकमेकाला पाहायचो, कधी काळी मोजके चार शब्द पण बोलायचो. म्हणून मग एक दिवशी अशीच गावामध्ये त्यांची आणि माझी भेट झाली. त्यावेळेस मी म्हटलं की अहो भाऊजी, कुठे असता, दिसत नाही. त्यावेळेस ते म्हटले, कुठे असणार, इथेच आहे ना. मी म्हटलं की अहो, त्या दिवशी तुमचे खूप उपकार झाले, मात्र तुम्ही चार रुपयेसुद्धा माझ्याकडून घेतले नाहीत. ते म्हटले, अहो त्याच्यात काय घ्यायचं, पैशासाठी काही गोष्टी नाही होत. मी म्हटलं हो. मी म्हटलं की एखाद दिवशी पाहुणचार करायला या ना घरी. ते म्हटले, हो का नाही येणार, येईन ना नक्की, पण आता दोन तीन दिवस मी जरा कामात आहे, याच्या आधी सांगेन तुम्हाला. मी म्हटलं बरं ठीक आहे, मी वाट पाहते हां, असं मी बोलले. त्यावेळेस ते म्हटलं की हो, उलट आम्हाला पण घाई आहे तुमच्या घरी भेट द्यायची, कारण की त्या दिवशी सगळं झालं आणि तिथून पुढे मी कामातच आहे, कारण की गावातल्या निवडणुका वगैरे आल्या की तेवढंच काम असतं. मी म्हटलं हो ते तर आहेच, एखाद दिवशी नक्की तुमची भेट घेईन, तुमचं घर ते वरल्या अंगालाच आहे ना. मी म्हटलं की हो, आमच्या शेतापासून वर आलं की आपलंच एकटंच घर आहे. ते म्हटले की बरं ठीक आहे, येणं असतंच माझं, एखाद दिवशी येईन नक्की मी. मी म्हटलं हो. पण ते मला खूपच निहाळत होते, खूप टक लावून बघत होते. मी असंच कोणत्या तरी आणि पहिल्यांदाच असं काहीसं तरी एवढ्या जवळून बोलले होते. मी तेवढं म्हटलं आणि मी चालत घरी आले. ते पावसाचे दिवस होते, त्यामुळे मी लवकर घराकडे आले होते. तसं मी करूनच खायचे, मिळेल ते काम करायचे. मग काय झालं असं मला पण चांगलंच आठवतंय. मी घरी आले, स्वयंपाक वगैरे केला आणि झोपी गेले. सकाळी पुन्हा कामं. एक दोन दिवस असेच झाले होते. अचानक संध्याकाळी सात आठ वाजले होते. कोणीतरी आल्याची मला चाहूल लागली. अर्थातच घराच्या पाठीमागे कोणाची तरी गाडी आली होती, कारण की पाठीमागूनच रोड होता. मी खिडकी उघडली आणि पाहिलं तर खिडकीमध्ये तेच होते, गावातील विकासराव. अचानक कसं काय येणं केलं, मी पण आश्चर्यचकित झाले. मी म्हटलं की या ना घरी. ते म्हटले हो. गाडी लावली आणि पांढरे शुभ्र कपडे होते. तसेच ते आतमध्ये आले. मी म्हटलं या. मी पाणी दिलं आणि म्हटलं की आज कसं काय गरिबाचं घर वाट चुकला. त्यावेळेस ते म्हटले की अहो तुम्हीच बोलवले ना, एखाद दिवशी या. मी म्हटलं होय. अहो येताना सांगायचं तरी. मी असं म्हणताच ते म्हटले की त्याच्यात काय, का नको का यायला? मी म्हटले नाही नाही तसं नाही हो, पण काय खातिरदारी वगैरे झाली असती, मी तयारी करून ठेवली असती जेवणाचं, असं अचानक तुम्ही आला. ते म्हटले आमचं काही नाही, जसलं असेल तसं माझं.
चहा पाणी जरी झालं नुसतं तरी बस. मी म्हटलं हो बसा ना. मी त्यांना बसायला लावलं, खुर्ची दिली. आतमधून मी पाण्याचा एक ग्लास आणला आणि त्यांना दिला. पाणी घेतलं आणि ते म्हटले काय झालं मग, परत नाही ना कोण तुम्हाला काय म्हटलं? मी म्हटलं नाही हो, तुम्ही त्यांना समजावून सांगितलं, आता नाही कोण काही मला म्हणत. आम्ही खूप वेळ बोलत होतो. मग काय घरी एकट्याच असता का? मी म्हटलं की हो, आता हे गेल्यापासून मी एकटीच राहते. खरंच तुम्ही एकट्या बाई पण सगळं रान वगैरे स्वतः पाहता, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी म्हटलं की त्याच्यात काही नाही, आता मला सवय झाली. आम्ही खूप वेळ बोलत होतो. ते माझ्यासमोर होते. बोलताना त्याची त्यांची नजर माझ्या नजरेला लागायची आणि नजरानजर व्हायची. मी मात्र खूपच लाजत असायचे. ते म्हटले की बरं चला मग मी येतो. तर मी म्हटलं का हो, जेवण नाही करायचं का? ते म्हटले की आता तुम्ही म्हणताय पण अचानक आलात. मी म्हटलं की नाही, मी करते कशाची तरी भाजी. मी किचनमध्ये गेले आणि ते बाहेरच होते. बाहेरूनच मला बोलत होते, पण जोरात बोलावं लागत असायचं. ते डायरेक्ट आले किचनमध्ये, एका बाजूला उभे होते. मी म्हटलं अहो आता तुम्ही का खुर्ची आणू? ते म्हटले की राहू द्या राहू द्या. एका बाजूला ते उभे होते. मी मात्र स्वयंपाकात गुंतले होते. ते मला स्नेहाळत होते. काय माहीत माझ्यामध्ये एवढं काय दिसत होतं. ते म्हटले की तुम्हाला एक बोलू का हो वहिनी? मी म्हटलं की हां बोला ना. तुमचा स्वभाव खूपच मनमिळाऊ आहे आणि त्याच्यात तुम्ही दिसायला पण खूप देखणे आणि सुंदर दिसता. त्यांचे हे शब्द ऐकून मी आश्चर्यचकित झाले. हे काय म्हणताय तुम्ही? हो, खरंच खूपच चांगले दिसता तुम्ही. इतक्या दिवसातून पहिल्यांदाच कुणीतरी माझी स्तुती केली होती. मला पण तसं खूप बरं वाटत होतं. माझी खूपच तारांबळ होती. त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की मला कुठे गावात काम मिळतं आहे का पहा ना तुमच्या ओळखीवर. ते म्हटले कसलं काम? मी म्हटलं की कसलं म्हणजे गावात किराणाचं कपड्याची दुकान आहेत, पण मी कधी जात नाही, मला खूप लाज वाटते. तुमची ओळखी पाळखी आहेत मग त्याच्यावर बघा. ते म्हटले की हो का नाही, नक्कीच सांगेन तुम्हाला. आता आलोय म्हटलं. तोपर्यंत मी माझ्या असलेल्या त्या चपाती भाजून घेतल्या, भाजी पण गरम केले होते. आम्ही दोघांनी सोबत बसून जेवण केलं. त्यांना पण खूप बरं वाटलं. खूप दिवसातून ते म्हटले की एवढं प्रेमाने कोणीतरी जेवायला दिलं. आम्ही बोलत होतो आणि मी म्हटलं की ताई कुठे आहेत? त्यावेळेस ते म्हटले की अहो ती माहेरी गेली. मी म्हटलं म्हणजे तुम्ही एकटेच आहात तर? हो, गेले दोन चार दिवस ती गेली आणि निवांतच आहे म्हणून आलो, नाही तर एकटा वेळ येऊ इतकं बाहेर कशाला मी थांबतोय.
आता ती गेली की काही मन लागत नाही. रोज तिची सवय झालेली असते, पण आता एकट्याला कुठे घरी दम निघतोय, असं ते मला म्हणत होते. का हो, एवढं प्रेम करतात का ते? हो, तसंच समजा. त्यांच्या ना बोलून मलाच कसं तरी होऊ लागलं होतं. ते म्हटले की तसं तर आमचं तुमच्यावर पण खूप प्रेम आहे बरं का, पण आता काय तुमच्या मनात असेल तर. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले आणि मी खूपच लाजले. मी म्हटलं की बाई गं, बाहेर तर पाऊस यायला लागला. ते म्हटले हो, थंड वातावरण झाले आणि पाऊस थांबता थांबतच नव्हता. आम्ही दोघं एक होतो. अचानक घरातील लाईटसुद्धा गेली. अंधार होता. त्यांनी मोबाईलचा टॉर्च काढला. आम्ही दोघं जवळ होतो. बोलता बोलता ते मला म्हटले, मग तुमचं काय म्हणणं आहे? मी म्हटलं कशाबद्दल? अहो आमच्याबद्दल. आवडतो की नाही आम्ही? मी म्हटलं म्हणजे? ते म्हटले की आता हे पण सांगायचं का मी? मला आल्यापासून तुम्ही खूपच आवडला, असं वाटते तुम्हाला पाहतच बसावं. हे ऐकल्यानंतर मग मी म्हटलं हो का, नुसतं पाहणार आहात की दुसरं काही करणार पण आहात? ते म्हटले तुम्ही काय संधी दिली तर सगळंच करू, त्याच्यात काय आहे. हळूहळू बाहेर अंधार पण चांगलाच दाटून गेला होता. हळूहळू पाऊस पण कमी होत गेला होता आणि आमच्या दोघांचं अंतर पण कमी झालं. आम्ही एकमेकांच्या मिठीत त्या दिवशी रात्री खूप प्रेम खोलावलं. त्यांनी मला काहीच कमी पडून दिलं नाही. त्यांच्या आयुष्यात ज्या व्यक्तीची कमी होती ती मात्र मी भरून काढली आणि ज्या व्यक्तीसाठी माझं आयुष्य मी दिलं होतं, ज्या व्यक्तीसाठी मी एकटी राहायचे, आता मात्र माझी ती. मन पण शांत होऊन गेलं होतं. माझ्या पण आयुष्यातील कोणीतरी कमी भरून काढली होती. पण ती रात्र खूपच सुखानं घालवली. एवढं प्रेम मला कधी कोणीच केलं नव्हतं. पण तिथून पुढे आमची भेट नक्कीच होऊ लागली. जेव्हा जेव्हा माझं काही काम असायचं ते नक्की माझ्या मदतीला यायचे आणि मदतीच्या बदल्यात मी पण त्यांचं मन शांत करायचे. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला जराही विसरू नका.